मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरात सध्या नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. असाच एक मोठा ट्विस्ट बिग बॉसच्या घरात पाहायला मिळणार आहे. या आठवड्यात घरातील सदस्य हे एका बंधनात अडकणार आहेत. जोडीची बेडी असा टास्क या आठवड्यात पूर्ण सदस्यांना खेळायचा आहे. यावेळी सदस्यांच्या दोन दोन जोड्या केल्या जाणार आहेत. या जोड्या पूर्ण आठवडाभर एकत्र असणार आहेत. अशातच आता यामध्ये नॉमिनेशनची कुऱ्हाड हा टास्क देखील देण्यात येणार आहे. यावेळी घरातील दोन कंटेस्टंटला त्यांचे फोटो कुऱ्हाडीने तोडत नॉमिनेट करायचं आहे. आता यामध्ये एकमेकांचे चांगले मित्र असलेले आयुष आणि ओमकार यांच्यामध्ये भांडण पाहायला मिळणार आहे. तर विकेस कंटेस्टंट म्हणून आयुष हा ओमकारला नॉमिनेट करतो. याचाच राग मनात धरत ओमकार देखील आयुषला नॉमिनेट करत माझा तो चांगला मित्र होता, परंतु त्यांनी माझं नाव का घेतलं असं म्हणून राग व्यक्त करत त्याला तो नॉमिनेट करतो. माझा चांगला मित्र मलाच नॉमिनेट करेल असं ओमकारला वाटलं सुद्धा नव्हतं. यावेळी ओमकारच्या डोळ्यात देखील पाणी आलं आणि रागाच्या भरात आयुषच्या फोटोवरती जोरात कुऱ्हाड म्हणून त्याला नॉमिनेट केलं. खरं तर ओमकार आणि आयुष हे डे 1 पासून बिग बॉसच्या घरातील चांगले मित्र होते. असं असून देखील आयुषने ओमकारला का नॉमिनेट केलं, असं असून देखील आयुषने ओमकारला का नॉमिनेट केलं असा प्रश्न सध्या नेटकरी विचारताना दिसत आहे. तर या सर्व प्रकरणाबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.